नमस्कार मित्रांनो, मी योगेश Devkate. आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो. तरी कोंबड्या सध्या माझ्याकडे आहेत 20 एक आहेत, त्या सध्या अंड्यावर आल्यात. त्यांच्या अंड्याची क्वालिटी वाढावं याच्यासाठी आपण ऑस्टोवेट देत आहे आणि पिल्लांचं वजन वाढ पण याच्यामुळं चांगलं होतं. तरी आपण कशा प्रकारे कोंबड्यांना देतो ते पहा तुम्ही. हे बकेट घेतलेलं आहे, बकेटामध्ये पाणी टाकलं आपण, 1-2 लिटर पाणी आहे आणि त्याच्यामध्ये आपण ताक टाकणार आहे. ताकामुळे जास्त प्रमाणात पाणी पितात. हे ताक आणलं आहे, ताकामध्ये पण पाण्यात मिक्स करत आहोत ताक. असं टाकलं आहे त्याच्यामध्ये 100 कोंबड्यांना 5 ml. पहा आता, तर हे आपण कोंबडीला टाकणार आहोत बाहेर. सर्व आता माझ्या मागे आले तर पहा तुम्ही कशा प्रकारे आणि किती फास्ट पितात हे पाणी. अशा प्रकारे जर आपण औषध दिलं तर औषध वाया जात नाही. आणि ह्या कोंबड्यांना जर आपण भांड्यात पाणी ठेवलं तर आपलं जे सांडावांडीचं पाणी आहे ते पितात, त्यामुळे हे यांच्याकडे लक्षच देत नाही या पाण्याकडे औषधाचे. भांडं रिकामं आहे तर ताक टाकलं, पहा तुम्ही कसे पितात. म्हणजे असे ते किती प्रमाणात जास्त पितात पहा तुम्ही. बरं, सर्व लहान मोठी सर्व प्यायला लागली, ताकामुळे प्यायला लागली हे सर्व पाणी. असं औषध जर आपण टाकून ठेवलं तर पित नाही. ताक यांना लई आवडतं आणि ताक हे कोंबड्याला लई चांगलं आरोग्यासाठी. पहा, लहान पिल्लं पण प्यायली. बघा, तिकडल्या भांड्यामध्ये टाकले आणि इकडल्या भांड्यात टाकले. आता हे 5 मिनिटामध्ये ही 1 लिटर पाणी मावते ह्या भांड्यामध्ये. तर आता हे 5-10 मिनिटात हे 1 लिटर पाणी संपून टाकतात, हे काहीच ठेवणार नाही. 40 एक आहेत लहान मोठी, तर हे सर्व संपून टाकतील. लहान दुसरी पिल्लं काय आहे ती एक 10-15 दिवसाची का पहा तुम्ही. तर दुसऱ्या पिल्लांना आपण तयार करू, ते असं पाणी नाही पित. त्यांच्यासाठी आता हे घेतो ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ कसं गव्हाचं जर घेतलं तर ते गच्च होतं, त्यामुळे जास्त खात नाही, चिटकत आहे. त्यामुळे ज्वारीचं पीठ घ्यायचं. ज्वारीचं पीठ मोकळं मोकळं राहते, त्यांनी चोच मारली की लगेच फुटते. पीठ घेतलं, त्याच्यावर आस्टोवेट टाकलं आहे पहा तुम्ही. आता याच्यात पाणी मिक्स करून ठेवलं. आता आपण ये जाऊ त्यांना टाकण्यासाठी. हां, आली लहान पिल्लं. ते कसं खाण्यासाठी बघा कसे करतायत. अशा प्रकारे जर दिलं तर आपले पिल्लं पण तंदुरुस्त राहतील आणि कोणतं व्हायरल इन्फेक्शन पण नाही होणार त्यांचं. आरोग्यासाठी एक नंबर. पहा कोंबडी कशी चोच मारून बोलवते खाण्यासाठी पाहते. लय आवडीनं खातात हे ज्वारीचं पीठ. एक बार सवय लागली की नाही तुमच्या मागच लागतील हे खाण्यासाठी. बरं, चोच मारू मारू बोलवते ती. त्या प्लेटमधलं उचलून सुद्धा तिनं बाहेर टाकणार पिल्लांना. बघा बघा, ऑस्ट्रोवेटमुळे पिल्लं चांगली राहतात. फायमुळे ते मिक्स केलेलं असतं त्याच्यामध्ये. त्यांचे वजन वाढ बी नंबर एक होते, तंदुरुस्त राहतात पिल्लं. बघा, तर जाळीच्या बाहेर पण आले पिल्लं काही. ते कोंबडी आलेली आहे पळत मधात, तुम्हाला दाखवतो थांबा. पिल्लं कशी आहे 15-20 दिवसाची, प्युअर गावरान पिल्ले ती. आता जाळीच्या बाहेरला कोंबडीला टाकत आपण. दोन पिल्लं आलेले आहेत तिचे, अजून काही येतील शेडमध्ये. बाहेरच आहेत ते, काही बाहेर पाणी पितात. हा कसे खात आहेत, यांना लय आवडीनं खातात ही ज्वारीचं पीठ. असं तर दिलं तर आपल्या पिल्लांची मृत्यू पण कमी होते आणि पिल्ले चांगले राहतात. आता जाळीच्या बाहेर का पिल्लं आलेली आहेत त्यांना टाकतो खाली. बाहेर पाणी पिऊन आले तरी पण हे पीठ खाण्यासाठी पहा कसं करतात. बघा किती धडपड चालू आहे यांची खाण्यासाठी. तो कोंबडी पण उचलू उचलू त्यांना देते खायला. गावरान कुक्कुटपालन करण्याचा हा एक फायदा आहे की आपली पिल्लं आपल्या टेन्शन नाही राहत. पिल्लं समज कसं मेली काय झालं, त्यांना खायला टाकायचं टाकायचं. कोंबडी सर्व शिकवते त्यांना खायचं, त्यामुळं ते फायदा होता गावरान कुक्कुटपालनाचा. एवढंच की इन्कम तेवढी लेट येते, 5-6 महिने सांभाळावं लागतं तेवढे. हो का, भांडं रिकामं झालं. आता डबल टाकलं उरलेलं औषध जे होतं टाक, ते आता आपण डबल टाकले. पहिले 1 लिटर संपवून टाकलं त्यांनी. फक्त मधामध्ये मधल्या पिल्लांना खायला ठेवजीशी संपवलं. बघा.